कोण आहे?
अहो काकू, मी रमेश.
रमेश आहे का बाळा?
ओळखलं नाही का मला?
नाही रे बाळा.
का हो, काय झालं?
मोतीबिंदू झालाय मला.
अहो मग ऑपरेशन करून घ्या की.
नाही, मला लई भीती वाटते.
एकदम सोपं झालंय ऑपरेशन आता. ते आपल्या गावातले शामराव आणि चंद्राबाई नाही का, त्यांचं बी झालंय.
हा,
अजिबात घाबरू नका, काय नाही होत. अरे काय तू, काकूंचं ऑपरेशन मोफत होतंय मोतीबिंदूचं. अरे आपल्या सरकारी दवाखान्यात.
अरे तसं असेल तर लई झाकोल का. एक काम करू, पहिलं आपण जाऊ आशा इकडं आणि तारीख पक्की करू ऑपरेशनची. हा.
चल लगेच जाऊ, चल.
चल चल चल.
काकू आलोच. हा ए चल.
मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यापासून मला लई बरं वाटतंय बघ.
मोतीबिंदूने गेली दृष्टी, कृत्रिम भिंगरोपणाने पुन्हा पहा सृष्टी.